नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलवरती महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. अहिल्यानगर 200 ते 1500 सरासरी 1000 रुपये. येवला दरसूल 200 ते 1525 सरासरी 1000 रुपये. नाशिक 350 ते 1500 रुपये सरासरी 1000 रुपये. लासलगाव 500 ते 1952 सरासरी 1350 रुपये. मनमाड 200 ते 1601 सरासरी 1300 रुपये. अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक जास्तीत जास्त शेअर करा. कोपरगाव 500 ते 1254 सरासरी 1000 रुपये. श्रीरामपूर 200 ते 1600 सरासरी 1150 रुपये. पिंपळगाव बसवंत 600 ते 2501 सरासरी 1450 रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा 700 ते 1425 सरासरी 1130 रुपये. दिंडोरी वणी 800 ते 2051 सरासरी 1401 रुपये. अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक जास्तीत जास्त शेअर करा. गंगापूर 200 ते 1450 सरासरी 1115 रुपये. वैजापूर 300 ते 1500 सरासरी 1100 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.